आपल्याला माहीत आहे का, 26 जानेवारी हा दिवस आपण prajasattak din म्हणून का पाळतो आणि या दिवसाचं ऐतिहासिक महत्त्व हे आपणास ठाऊक आहे का? सोबतच अजून एक मजेशीर प्रश्न आहे, 26 जानेवारी या दिवशी भारतीय तिरंगा आकाशामध्ये फडकवला जातो आणि 15 ऑगस्ट या दिवशी भारतीय झेंडा तिरंगा जो आहे त्याचं ध्वजारोहण केलं जातं, असं का? हा प्रश्न आपल्या डोक्यामध्ये नेहमी येत असेल. आज या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपल्याला प्राप्त होणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न होता, 26 जानेवारी हा prajasattak din म्हणून का पाळला जातो? कारण की 26 जानेवारी 1950 या दिवशी भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली, पहिली गोष्ट. सोबतच या अंमलबजावणीसाठी भारताचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी आकाशामध्ये भारतीय जनतेचं प्रतिनिधित्व म्हणून त्यांनी काय केलं होतं, झेंडा हा फडकवला होता. याचं दुसरा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, याचं ऐतिहासिक महत्त्व काय होतं? या ऐतिहासिक महत्त्वांतर्गत आपल्याला समजून येईल की 1928 साली काँग्रेसचं कलकत्ता या ठिकाणी मोतीलाल नेहरू यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या अध्यक्षतेखाली अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनामध्ये भारताचे दोन महत्त्वपूर्ण उगवते तारे जे राष्ट्रीय पातळीनंतर चमकले ते म्हणजे सुभाषचंद्र बोस आणि दुसरे पंडित जवाहरलाल नेहरू. या दोघांनी संपूर्ण स्वराज्य, पूर्ण स्वराज्य प्राप्त व्हावं यासाठी तरुणांना घेऊन काँग्रेस पक्षावरती दबाव गट निर्माण केला. हा जो दबाव गट होता, या दबाव गटामुळे काँग्रेसची वरिष्ठ नेते मंडळींनी या तरुणांना थोडा धीर धरण्यासाठी सांगितलं आणि त्यांना सांगितलं, एक वर्षाच्या कालावधीमध्ये जर ब्रिटिश सरकारने भारतीयांना अर्ध स्वातंत्र्य दिलं नाही तर 1930-29मध्ये पूर्ण स्वराज्याचा प्रस्ताव काँग्रेस पक्ष पारित करेल आणि याला संपूर्ण काँग्रेसकडनं इथून पुढच्या काळामध्ये पूर्ण स्वराज्य यासाठीच आपला लढा हा लढला जाईल. यानुसार 1929 या सालचं काँग्रेसचं अध्यक्षपद वल्लभभाई पटेल यांच्याकडे गेलं. मात्र वल्लभभाई पटेल यांनी तरुणांचा वाढता लोंढा हा काँग्रेस पक्षाकडे होता आणि तरुणांच्या मागणीला समोर ठेवून त्यांनी आपलं अध्यक्षपद पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे सुपूर्त केलं. पंडित जवाहरलाल नेहरूंनी लाहोर अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याचा प्रस्ताव जो होता तो पारित केला आणि हा पारित केल्यानंतर 26 जानेवारी 1930 हा दिवस भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन पाळण्यासंदर्भामध्ये घोषणा केली आणि ठरल्यानुसार हा दिवस संपूर्ण भारतामध्ये काँग्रेस पक्षामार्फत पाळला गेला. यासोबतच याच्या 20 वर्षानंतर 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचं संविधान जे 1946च्या शेवटी सुरू झालं त्याचा समारोप झाला, त्याचं पूर्ण झालं आणि हे पूर्ण झालेलं संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी आपण इतिहासामध्ये 1930मध्ये 26 जानेवारी हा पहिला स्वातंत्र्य दिन होता. त्याच्या प्रित्यर्थ 26 जानेवारी 1950 या दिवशी भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्याचं निश्चित केलं आणि यानुसार या दिवशी भारताचं संविधान लागू करण्यात आलं. यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न जो आपल्यासमोर होता की 26 जानेवारीला आपण भारतीय तिरंगा हा फडकवतो आणि 15 ऑगस्टला आपण तिरंगाचं ध्वजारोहण करतो. हे काय? ध्वजारोहण म्हणजे काय की 15 ऑगस्ट 1947 या दिवशी भारतामध्ये राष्ट्रपती पद हे अस्तित्वात नव्हतं. मग अस्तित्वात नव्हतं तर मग काय झालं? मग या दिवशी भारताचे पंतप्रधान, अंतरिम गव्हर्नमेंटमधले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ब्रिटिश सत्तेकडनं सत्ता आपल्या हातात घेत असताना ब्रिटिश जो फ्लॅग होता, जो झेंडा होता त्याला खाली उतरवलं आणि भारतीय झेंडा हा वरती नेला. त्यामुळे याला काय म्हणलं जातं? भारतीय झेंड्याचं ध्वजारोहण असं म्हणलं जातं. आणि 26 जानेवारी या दिवशी भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून निर्माण झालं होतं आणि जनतेमार्फत राष्ट्रपती या पदावर राजेंद्र प्रसाद हे विराजमान होते. मग 26 जानेवारी 1950 रोजी ऑलरेडी आपण स्वतंत्र होतो आणि भारताचा झेंडा हा आकाशात होता, त्यामुळे त्याला तिथे फडकवलं जातं. यामुळे 26 जानेवारी हा prajasattak din म्हणून आजही पाळला जातो आणि इथून पुढेही तो पाळला जाणार आहे. Okay, thank you.